आज आपण चर्चा करणार आहोत महत्त्वाचा आणखीन एक विषय म्हणजे कंबरदुखी. अ, साधारणतः सर्व जणांना आयुष्यात कधी ना कधी तर कंबरदुखी ही जाणवलेलीच असते. तर याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे की अ, ब- बसण्याची चुकीची पद्धत किंवा झोपण्याची चुकीची पद्धत असू शकते किंवा खेळताना, गाडी चालवताना कमरेला जर्क बसू शकतो. ही झाली मेकॅनिकल कॉजेस. त्या मेकॅनिकल कॉजेसमध्ये अजून असतो एक म्हणजे डिस्क प्रोलॅप्स किंवा डिजनरेटिव्ह डिस्क डिसीज असतात. डिस्क प्रोलॅप्सला आपण कॉमनली सायटिका असं म्हणून ओळखतो. तर हे मुख्य कारणे झाली. बऱ्याचशा पेशंटना स्पॉन्डॅलोलिस्थेसिस असू शकतो, स्पॉन्डॅलोलायसिस असू शकतं किंवा इन्फ्लमेटरी कॉजेस म्हणजे की अँकायलोजिंग स्पॉन्डॅलो आर्थरायटिस असू शकतो, सोरॅटिक आर्थरायटिस असू शकतं किंवा काही पेशंटना कमरेमध्ये इन्फेक्शन असू शकेल, ते इन्फेक्शन टी बीचं असू शकतं किंवा इन्फेक्टिव्ह कॉजमुळेही होऊ शकतं. आणि काही काही पेशंट असे असतात की ज्यांच्यामध्ये अ, मणक्यामध्ये ट्युमर असू शकतो किंवा स्पायनल कॉर्डमध्ये ट्युमर असू शकतं, त्यांच्यामुळेही पेशंटना बॅक पेन जाणवू शकतो.